कदम साहेबांना ते उबाठा घालवण्यासाठी आपलं जे योगदान लाभलेलं आहे ते शिवसेनेच्या वतीने देखील तुमचं आम्ही अभिनंदन करतो. योगेशी मतदान कसं झालं, कशा पद्धतीने झालं, काय वातावरण होतं, परंतु हे वातावरण बदलण्याचं काम तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या रायगड रत्नागिरी मतदारसंघाने करून दाखवलं आणि एक वेगळा पायंडा महाराष्ट्राला बघायला मिळाला. आपल्याला हे देखील माहिती आहे की कशा पद्धतीनं मुस्लिम बांधवांमध्ये अपप्रचार केला गेला. आता आरपीआयच्या जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की संविधान बदलणार या नावाखाली दलित बंधू भगिनींचा गैरसमज करण्यात आला आणि याच्यातनं जी काही मतं मिळालेली आहे ही सगळी आपलीच मतं आहेत अशा आविर्भावामध्ये महाराष्ट्रातले काही नेते वागायला लागले. पण मी पहिल्याच दिवशी सांगितलं की ज्या मतावर यांना या मताची सूट झाली त्या मुस्लिम बांधवांना देखील यांनी धन्यवाद दिले नाहीत आणि दलित बांधव भगिनींना देखील यांनी धन्यवाद दिले नाहीत. जे काही सगळं झालं ते आमच्यामुळेच झालं, आम्ही महाराष्ट्र फिरलो अशा आविर्भावामध्ये आजही ते वावरत आहेत. मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली विधानसभेला फार मोठ्या मताधिक्यानं आपण निवडून येऊ, ही देखील खात्री पालकमंत्री या नात्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना. परंतु आपण सगळ्यांनीच आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीने बिंबवली जाते, एखादी खोटी गोष्ट कशा पद्धतीने पटवून दिली जाते, याचं देशातलं पहिलं मूर्तिमंत उदाहरण या लोकशाहीमध्ये या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं. आपल्या जीवाभावाची देखील लोक होती जे तुम्हाला मतदान करतात, जे मला मतदान करतात, जे तटकरे साहेबांना मतदान करतात, पण त्यांचा देखील नाईलाज झाला. त्यांनी देखील आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन सांगितलं की लोकसभेला जे काय झालं ते झालं, परंतु विधानसभेला आम्ही तुमच्या सोबत राहू. याचा अर्थ त्यांचा गैरसमज झालेला होता. आणि मी आवर्जून साहेब सांगेन की जिल्ह्याच्या काही मुस्लिम बांधवांना मध्ये मी बोलवून घेतलं होतं निवडणूक झाल्यानंतर, आणि त्यांना देखील मी विचारलं की नक्की आमची चूक काय झाली, आम्ही काही विकास कामं केली नाहीत का, आम्ही रात्र अपरात्री तुमच्या मागे उभं राहिलो नाही का? तर त्यांनी देखील सांगितलं की या निवडणुकीला जे काय झालं हे गैरसमजात झालेलं आहे, विधानसभेला ते होणार नाही, तुम्ही दोनशे पार तर नक्की करणार आहात, पण त्याच्यामध्ये आमचा देखील खारीचा वाटा राहील. ही देखील भूमिका रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी घेतली होती. मी अनेक आरपीआयच्या नेत्यांशी चर्चा केली, त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, कारण माझ्या मतदारसंघामध्ये देखील हा फटका बसलेला आहे. त्यांनी प्रामाणिकपणानं सांगितलं की मोदी साहेबांची पहिली मिटिंग बघितल्यानंतर ज्या संविधानाच्या नावानं वारं आणि वादळ उठवलं गेलं ते संविधान माथ्याला लावून नरेंद्र मोदी साहेबांनी पहिली सभा सुरू केली, हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं होतं. आणि हा देखील गैरसमज दूर होईल, कारण संविधान वर्ष साजरा करण्याचा निर्णय हा पूर्ण जगामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे, हे देखील सांगणारे आपल्या जिल्ह्यात लोक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्त्यांनी आता झटून कामाला लागलं पाहिजे. तीन महिने आहेत, चार महिने आहेत, त्याच्यापेक्षा या तीन महिन्यामध्ये आपण विकासाची कामं किती करतो. ज्या पद्धतीने तटकरे साहेबांना आपण निवडून देण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, तसंच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं आहे. आता केदारजी, आपण सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांचा साक्षात शपथविधी आपल्याला बघता आला.
नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणारे काळ्या दगडावरची रेघ होती, परंतु जे राजकारणामध्ये मागं पुढे झालं आणि या मागं पुढे होण्याचा फायदा आपल्या देखील काही लोकांनी घेतलेला आहे, हे देखील शोधून काढले पाहिजे. कारण मुस्लिम बांधवांचा गैरसमज झाला, दलित बांधवांचा गैरसमज झाला, आपल्या तर लोकांचा काही गैरसमज झालेला नव्हता. म्हणजे त्याच्यामध्ये शिवसेना असेल किंवा अन्य सगळे पक्ष असतील, तर आपलीही जबाबदारी आहे की मुस्लिम बांधवांचा गैरसमज आपण नक्की दूर करू शकलो नाही, त्याच्यामध्ये आपण कमी पडलो. दलित बंधू भगिनींचा आपण गैरसमज संविधानाच्या बाबतीतला दूर करू शकलो नाही, परंतु मला असं वाटतं की आपल्या लोकांचा गैरसमज दूर करण्याची गरज नाही. मला तर असं वाटतं की आपण कठोर पावलं उचलली पाहिजेत, कारण भविष्यामध्ये विधानसभा जर लढायची असेल तर ती एकट्या कुठच्या पक्षाची नाही, तर ती महायुतीची आहे, म्हणून आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. मगाशी मी तटकरे साहेबांचं केदारची भाषण ऐकलं, शेवटच्या टप्प्यामध्ये मी गेलो होतो. आज योगेशजी तुम्ही सांगितलं की तटकरे साहेब पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी इथे आले, परंतु त्या भाषणामध्ये देखील तटकरे साहेबांनी सांगितलं कोण पुढे गेलं कोण पाठी गेलं त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य दिलेला मतदारसंघ देखील माझा कमी मतदार मताधिक्य दिलेला मतदारसंघासारखाच आहे, मी कुठेही तुझा भाव करणार नाही, हे सांगणारं नेतृत्व आपल्या लोकसभेच्या नेतृत्व या मतदारसंघाला मिळालेलं आहे. आणि मी देखील मग तटकरे साहेबांना केदारची विनंती केली, कारण मी पूर्ण भाषण ऐकू शकलो नव्हतो. मी साहेबांना असं म्हटलं की महाविकास आघाडीचे किती आमदार निवडून आले, किती खासदार निवडून आले, याच्यापेक्षा महायुतीतले जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्या समोर तटकरे साहेब तुमचं भाषण होणं गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिकपणाची इच्छा आहे. कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की मी जो खासदार झालेलो आहे, अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा समन्वयाचा अभाव मिळतो, परंतु आपण खासदार झाल्यानंतर पहिल्या दहा दिवसाच्या आत कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यासाठी, सर्व पक्षांचे आभार मानण्यासाठी मतदारसंघामध्ये आला. हे जर पाऊल प्रत्येक खासदारानं उचललं तर शंभर टक्के दोनशे आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील, एवढी तुमच्या सगळ्यांची ताकद आहे. आणि म्हणून भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, त्यांनी स्वतःतले मतभेद बाजूला ठेवून आपलं टार्गेट काय आहे आता समजण्याची गरज आहे. बघा, ज्या मतावर काही लोक ज्यांनी यश प्राप्त केलंय त्यांना एवढी गुरबी आणि मस्ती आलेली आहे की ते कोण म्हणते आम्हाला गाठणार आहे, कोण म्हणते आमचा खड्डा खणणार आहे. योगेश एक चांगला शब्द प्रयोग आपण गेले कित्येक वर्ष ऐकतो, छाताडावर उभा राहून काय नाही आम्ही झेंडा लावणार आहोत, हे सगळं आता सुरू झालेलं आहे. पण याला उत्तर तोंडाला देण्यापेक्षा, याला उत्तर काहीतरी संवाद वेगळा साधून देण्यापेक्षा आपण काम करून उत्तर देऊया, मतं आपण परत मिळवूया आणि आपल्या जिल्ह्यातले पाचीचे पाची आमदार हे महायुतीचे निवडून आले पाहिजे. यासाठी तटकरे साहेबांच्या समोर आज आपण संकल्प करूया की साहेब तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यातले सगळे आमदार आम्ही निवडून आणू. आणि फक्त तटकरे साहेबांनाच काय, हा जिल्हा एवढाच माहिती आहे अशातला भाग नाही. तटकरे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, जिल्ह्याचा कानाकोपरा तटकरे साहेब तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून मगाशी एक वाक्य आता मला तटकरे साहेब ते भाषणात सांगतील की नाही मला माहिती नाही, पण भरत गोगावले साहेबांना तटकरे साहेबांनी एक वाक्य सांगितलं. त्यांनी असं सांगितलं की काही निवडणुकीच्या गोष्टी तुम्ही आता माझ्यावर सोडा, मी जे जे काही कानात सांगतो ते थोडं जरी तुम्ही केलं तरी तुमचं मताधिक्य वाढणार आहे. आणि म्हणून तिथं माझ्या भाषणात मी असं सांगितलं की एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये पालकमंत्री तटकरे साहेब जिल्ह्याचे झाले, त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, त्यावेळी त्यांनी जे मला कानात सांगितलं होतं तसं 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 वागलो, म्हणून आज राज्याचा उद्योगमंत्री झालो. आणि म्हणून योगेशजी मला तुमच्या सकट केदारजी सगळ्यांना सांगायचं की असं एक अनुभवी नेतृत्व आज आपण महायुती म्हणून काम करतोय. साहेब जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असले तरी एक कौटुंबिक नातं म्हणून ते आपल्याशी वागतात आणि म्हणून त्यांच्या सल्ल्यानं पुढे जाऊन आपल्या जागा जिंकायला काय अडचण आहे असं मला वाटत नाही. फक्त आपल्यातली मानसिकता ही आपण ठरवणं गरजेचं आहे. आज आपण साहेबांचा सत्कार करतोय, साहेबांचा सत्कार करताना आपण सगळ्यांनी मिळून शब्द दिला पाहिजे. आज ठीक आहे, गुहागरला काय झालं, दापोली मतदारसंघामध्ये काय झालं, रत्नागिरी मतदारसंघामध्ये काय झालं, कुठचे बॅनर कुठे लागले ते बघण्याची काय कोणालाच आवश्यकता नाही. माझं म्हणणं आहे की महायुतीचा उमेदवार जर आपल्याला निवडून आणायचा असेल तर प्रत्येकानं प्रामाणिक काम करण्याची गरज आहे. आणि जो उमेदवार जाहीर होईल, आज मला तर असं धोरण वाटतं की ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत तिथले काही मतदारसंघ चेंज होतील असं तटकरे साहेब मला वाटत नाही. आपण देखील प्रदेशाध्यक्ष आहात, म्हणजे माझ्या मतदारसंघाला देखील काही धोका नाही असं साहेबांच्या समोर मी साहेबांकडनं बदलून घेतलं, कारण मी पार्लमेंटरी बोर्डात नसणार आहे, मी त्या समन्वय समितीमध्ये नसणार आहे किंवा मी तिकीट वाटपामध्ये नसणार आहे, पण आमच्या रत्नागिरीचं नेतृत्व म्हणून खासदार साहेब माझी उमेदवारी टिकवतील याची मला पूर्ण खात्री आहे. तशी योगेशजी तुमची पण टिकवतील, तुम्ही काय काळजी करू नका. पण विनोदाचा भाग जरी सोडला तरी मला असं वाटतं की आपल्या हेवे दाव्यामुळे समोरच्याला फायदा होतो, आपल्या गटबाजीमुळे समोरच्याला फायदा होतोय. आज जर आपण निर्णय घेतला की एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आता भविष्यामध्ये ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंत लढायचं आहे, तर आपल्यातले हेवे दावे बाजूला ठेवले पाहिजेत, पाठीपुढे केलं पाहिजे, प्रत्येकानं चार पावलं पाठीपुढे केलं पाहिजे, तरच महायुतीला फार मोठा विजय त्या संपूर्ण परिसरामध्ये मिळू शकतो. आज व्यासपीठावर सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून आवर्जून सांगतो, ज्याचा मगाशी मी उल्लेख केला. आता पत्रकार बांधव देखील असतील तरी देखील राग मानू नये. आज सकाळपासून ज्या ज्या ठिकाणी मी कार्यक्रमाला गेलो त्या त्या ठिकाणी उद्योग मंत्र्यांनी उद्योग किती आणले, मर्सिडीजचा उद्योग कसा येणार आहे, तीन हजार कोटी रुपये कसे येणार आहेत, ह्याच्यापेक्षा पालीमध्ये बॅनर लागलाय त्याचं काय झालं ते सांगा, त्या बॅनर बद्दल तुमचं मत काय ते सांगा. तर जाहीरपणानं माझं मत सांगतो की त्या बॅनरवर माननीय नारायणराव राणे साहेबांचा फोटो आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते भाजपाचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांचा बॅनर केदारजी माझ्या गावात लावायला मला कुठेही अलर्जी नाही. शेवटी ते महायुतीचे नेते आहेत, ते महायुतीचे खासदार आहेत, आणि म्हणून मला असं वाटतं की तो बॅनर माझ्यासाठी नाही आहे, तो बॅनर उबाठासाठी.
कुणी कोणासाठी लावला मला माहित नाही, पण मला असं वाटतं की तो जो बॅनर लावलेला आहे तो माझ्यासाठी लावलेला नाही, तो बॅनर काँग्रेससाठी लावलेला आहे, तो बॅनर उबाठासाठी लावलेला आहे, तो उरलेल्या राष्ट्रवादीसाठी लावलेला आहे, तो काय बॅनर उदय सामंतसाठी लावलेला नाही. हे ठामपणाने मी आज पत्रकारांना सांगतो. मला असं वाटतं की अशी भूमिका प्रत्येकानं जर घेतली, हेवे दावे हे दूर होत असतात, परंतु आपल्याला जर विजय संपादन करायचा असेल तर आपण देखील समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे. ही भूमिका जर शिकायची असेल तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण देखील सुनील तटकरे साहेब. मी आज साहेब प्रचारातली तुमची प्रत्येक भाषण जरी मी प्रचाराला नव्हतो तरी साहेब मी ऐकलेली आहे. मला असं वाटतं की जहाल भाषण करून, एखाद्याची वैयक्तिक बदनामी करून आणि वैयक्तिक टीका करून ही जागा ही जागा तटकरे साहेब तुम्ही जिंकला नाही. ही जागा तुम्ही संयमाने जिंकला. तुम्हाला माहित होतं की दलित बांधवांचा गैरसमज झालेला आहे, मुस्लिम बांधवांचा गैरसमज झालेला आहे, पण आपण आपले व्यक्तिमत्व असं विकसित केलं की मी निरुपद्रवी नाही, मी जर निवडून आलो तर नक्की या विभागाचा कायापालट करेन. हीच भूमिका तुम्ही मतदारसंघामध्ये मांडली आणि विक्रमी मतानं साहेब तुम्ही निवडून आला. हा आदर्श आम्ही देखील सगळ्यांनी घेतला पाहिजे, कारण शेवटी आम्हाला निवडणुका लढायच्या आणि निवडणुका लढत असताना आपल्यातलं सगळं बाजूला ठेवून आम्हाला पक्षासाठी लढायचं आहे. कारण आज फक्त माझा शिवसेना हा पक्ष राहिला नाही, आज माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा देखील माझाच पक्ष आहे, आज केदारजी भाजप देखील माझा पक्ष आहे. असं समजून जर आपण कामाला लागलो तर कुठेही कटुता येणार नाही. आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून पुढच्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या बाबतीत देखील सांगतो की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांची ताकद आहे, जे जे लोक ज्या ज्या ठिकाणी निवडून येतील त्यांच्यावर देखील महायुतीमध्ये अन्याय होणार नाही, त्यांना देखील मान सन्मान संपूर्ण या जिल्ह्यामध्ये दिलं जाईल, हीच आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून या सगळ्यांचं नेतृत्व तटकरे साहेबांनी करावं, कारण ते स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी देखील आहेत. आम्ही अगदी शंभर टक्के कार्यकर्ते म्हणून किंवा तुम्ही दिलेला सल्ला घेऊन या जिल्ह्यामध्ये निवडणुका लढू. आणि ज्यांना कोणाला असं वाटतंय की जी काही मताची काही लोकांना सुरू झालेली आहे ती व्याजासकट परतफेड करण्याचं काम या पाचही मतदारसंघामध्ये विधानसभेला आम्ही नक्की करू, हा देखील शब्द तटकरे साहेबांना देतो. पुन्हा एकदा तटकरे साहेब तुमचं अभिनंदन करत असताना एकच विनंती करतो की आपल्याकडनं अपेक्षा फार वाढलेल्या आहेत, कारण ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये तुमचा आवाज आहे, ज्या पद्धतीनं एनडीएच्या सरकारमध्ये जरी आपण मंत्री नसला तरी मंत्र्यापेक्षा दुप्पट ताकद तुमच्या आज केंद्रामध्ये आहे, नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे, तर त्याचा फायदा फक्त या मतदारसंघापुरता आपण करून घेऊ नये. बाबाजी जाधव साहेब तिकडं पण पाहिजे, हे गुहागरला पाहिजे, चिपळूणला पाहिजे, रत्नागिरीत पाहिजे, कारण शेवटी आपल्याला विकासाची कामं करायची आहेत. आणि केंद्र शासनाच्या योजना म्हणजे प्रामाणिकपणानं सांगतो की आज जरी मी साहेब मी मंत्री असलो तरी केंद्र शासनाच्या तंतोतंत योजना या मला माहित नाही.
पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आणण्याची ताकद कोकणामध्ये जर ताकद कोणाची असेल तर ती सुनील तटकरे साहेबांची आहे, हे देखील जाहीरपणाने या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून कोकणाचा कायापालट करण्यासाठी आमचं जे काही साहेब मंत्रालयातलं सहकार्य आपल्याला लागेल ते आम्ही द्यायला तयार आहोत. आणि म्हणून पुन्हा अभिनंदन करत असताना या कोकणाचा कायापालट करण्याचा संकल्प साहेब आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही करावा. पूर्ण कोकणातली जनता तुमच्या सोबत आहे एवढाच विश्वास मी आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.